अकराशे ग्रॅमच्या बाळाला पलूसच्या बचपन हॉस्पिटलने दिले जीवदान. महात्मा फुले जनआरोग्य योजनेमुळे उपचार झाले मोफत. पलूस येथील डॉक्टर भिसे यांचे बचपन बाल रुग्णालय व श्रीराज हॉस्पिटलमध्ये डॉक्टर श्रद्धा भिसे यांनी आठव्या महिन्यात जन्मलेल्या आणि केवळ अकराशे ग्रॅम वजन असलेल्या एका नवजात बाळाला मृत्यूच्या दाढेतून परत आणण्यात यश आलं आहे. अत्यंत कमी वजन, श्वास घेण्यास त्रास, संसर्ग आणि कावीळ यामुळे बाळ चिंताजनक स्थितीत होते. डॉक्टरांनी तातडीने बाळाला कृत्रिम श्वासोच्छ्वास मशीनवर ठेवून योग्य उपचार केले. डॉक्टर श्रद्धा भिसे यांच्या अथक प्रयत्नानंतर बाळ पूर्णपणे बरे झाले असून त्याचे वजन वाढलं आहे आणि त्याला डिस्चार्ज दिला जात आहे.
डिलिव्हरी आठव्या महिन्यात झाली तेव्हा बाळाचं वजन अकराशे ग्रॅम होतं. मग आम्हाला पवार मॅडमनी इकडं भिसे सरांच्या इकडे जाण्याला सांगितले. बाळाला बाळाची प्रकृती तेव्हा व्यवस्थित नव्हती. मग सरांनी मोठी मशीन वगैरे ऑक्सिजन लावून बाळाची पर म्हणजे बाळामध्ये सुधारणा केली व आता बाळ व्यवस्थित आहे. आणि सगळे ज्योती ज्योतिराव महात्मा फुले यांच्या मार्फत आम्हाला सगळ्या सो सोयी मोफत मोफत मिळाल्या. तर सगळं उपचार झाले बाळाचे. आणि आता बाळाचे वजन वा वाढले आहे आणि आता आम्हाला डिस्चार्ज देणार आहेत आणि सरांचे आम्ही आभारी आहोत.
बाळावरील हे सर्व गुंतागुंतीचे आणि खर्चिक उपचार महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत पूर्णपणे मोफत झाले आहेत.
महिन्यात जन्मलेलं बाळ आहे, त्याचं वजन आता खूपच कमी म्हणजे अकराशे ग्रॅम इतकं होतं. तरी आम्ही त्याला बबल मशीन आणि ऑक्सिजन हे लावून परत त्या बाळामध्ये अजून कावीळीचं प्रमाणही खूप मोठ्या प्रमाणावर होतं. आता ते सगळं व्यवस्थित झालेलं आहे. त्या बाळाचं वजन देखील वाढलेलं आहे. बाळ अगदी चांगल्या स्थितीमध्ये आता डिस्चार्ज होत आहे. त्या.
श्रीराज आणि बचपन बाल हॉस्पिटल पलूस येथे महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत जन्मलेल्या बाळापासून अठरा वर्षापर्यंतच्या मुला-मुलींच्या निमोनिया, डेंग्यू, टायफॉईड, किडनीचे आजार आणि नवजात बाळांच्या गंभीर आजारावर मोफत उपचार केले जातात.
नमस्ते, मी आरोग्यमित्र अक्षता दिंडे. अ, महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत तेराशे छप्पन्न प्रकारचे उपचार पूर्णपणे मोफत केले जातात. अ, ही योजना गरीब किंवा इतर म्हणजे व्हाईट रेशन कार्ड धारकांना सुद्धा योजनेचा लाभ घेता येतो. तसेच रेशन कार्ड ज्यांचे रेशन कार्ड नाही अशा लोकांनाही योजनेचा लाभ घेता येतो. योजना ही सर्व लोकांसाठी चांगल्या प्रकारे काम करते. योजनेचा उद्देशच आहे मोफत उपचार. त्यामुळं अ, पलूस तालुक्यात बऱ्याच हॉस्पिटलना योजना आलेली आहे. लोकांनी त्याचा लाभ घ्यावा.
संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटलजवळ, कन्याशाळा रोड, पलूस.